श्री ज्ञानेश्वर महाराज चरित्र. आज आपण चौथ्या अध्यायामध्ये बघूया, विठ्ठलपंतांचे गृहस्थी जीवन जेव्हा सुरू होतं तेव्हा त्यांना काय अडचणी येतात आणि लोक त्यांना कसा विरोध करतात. यद्यपि शुद्धम लोकविरुद्धम. आता पुढे विठ्ठलपंतांचे गृहस्थी जीवन पुन्हा सुरू झाले. रुक्मिणीबाई तर लक्ष अश्वस्थ प्रदक्षिणांचे आणि व्रतवैकल्यांचे कष्ट पार विसरून गेल्या. हळूहळू दिवस उलटत होते आणि काळ नेहमीच्या गतीने चालला होता. अल्पकाळातच सिद्धोपंतांचे निधन झाले. ते दुःख ओसरते न ओसरते तोच आजाराचे निमित्त झाले आणि उमाबाईंनीही परलोकाची वाट धरली. सिद्धोपंतांचा खंबीर आधार निघून गेल्यानंतर आळंदीतील कर्मठ ब्राह्मण वर्गाने उचल खाल्ली आणि सभा भरवून विठ्ठलपंतांना वाळीत टाकण्याचा निर्णय घेतला. विठ्ठलपंतांनी आपली बाजू मांडण्याचा केलेला प्रयत्नही निष्फळ झाला. उलट त्या सभेत काही जणांनी तर त्यांच्या गुरुवर सुद्धा यथेच्छ तोंडसुख घेऊन त्यांचीही निंदा केली. तेव्हा पंत मुकाटपणे उठून घरी निघून गेले. जेव्हा गावातील ब्राह्मणांची उपेक्षा अगदी असह्य झाली तेव्हा ते रुक्मिणीबाईंसह तिथून निघून जाऊन आपेगावी राहू लागले. नंतर कधी आपेगावी तर कधी आळंदीस असा त्यांचा मुक्काम असे. त्या काळात नित्य कोरान्न भिक्षा मागावी आणि गुरुपदिष्ट साधना करावी असा त्यांचा नित्यक्रम असे. असे दिवस चालले असतानाच रुक्मिणीबाईंना दिवस गेल्याची चाहूल लागली. हळूहळू पूर्ण दिवस भरताच त्यांनी एका पुत्राला जन्म दिला. पंतांनी मोठ्या हौसेने त्याचे जातकर्म केले. तो दिवस होता माघ महिन्यातील वद्य प्रतिपदेचा. श्रीमुख नावाचे संवत्सर असून शके अकराशे पंच्याण्णव होते. बालकाची जन्मवेळ सूर्योदयाची होती. पंतांनी त्याचे नामकरण निवृत्ती असे केले. निवृत्ती दोन वर्षाचा होतो तोवर शके अकराशे सत्त्याण्णवच्या युवा नामक संवत्सरात श्रावण महिन्यातील वद्य पक्षातील अष्टमी तिथीला मध्यरात्रीला अगदी कृष्ण जन्माचा मुहूर्त साधून रुक्मिणीबाईंनी आणखी एका पुत्राला जन्म दिला. त्याचेही जातकर्म करून पंतांनी त्याचे नाव ज्ञानदेव असे ठेवले. नंतर शके एकोणीसशे नव्याण्णव मधील ईश्वर नामक संवत्सर चालू असताना कार्तिक महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी आणखी एका पुत्राचा जन्म झाला. त्या समयी रात्रीचा पहिला प्रहर होता. त्याचे नाव सोपान असे ठेवले. पुढे आणखी तीन वर्षे गेल्यावर शके बाराशे दोनच्या प्रमाथी नावाच्या संवत्सराचे नवरात्र सुरू होण्याच्या दिवशीच म्हणजे अश्विन महिन्याच्या प्रतिपदेला भर माध्यान्ही एका कन्येने पंतांच्या प्रपंचात प्रवेश केला. तिचे नाव पंतांनी मुक्ता असे ठेवले. अशी ती चारही भावंडे दिसामासांनी वाढू लागली. त्या काळी बहिष्कृत करणे अर्थात वाळीत टाकणे हीच फार मोठी शिक्षा असे. त्यामुळे सर्व जाती बांधवाशी संपर्कच तुटत असे. वर पुन्हा जावे तिथे निंदनालस्ती, कुचेष्टा व कुत्सित बोलणे ऐकावे लागे. काही समर्थन करण्याची सोयच नसे. उलट तोंड दाबून बुक्क्यांचा मार अशी परिस्थिती. मात्र काही लोकांना पंतांविषयी सहानुभूती वाटत असे. परंतु धर्ममार्तंडाच्या धाकाने ते बिचारे पंतांना चोरून मारून सहाय्य करीत.
मुले मात्र लहानपणापासूनच एकमेकांशी खेळतच वाढू लागली. आई वडिलांचा दिनक्रम पाहून त्यांच्या मनावर पारमार्थिक संस्कार होत होते. निरागसपणामुळे समाजातील प्रतिष्ठितांची हेटाळणी त्यांना कळत नव्हती. तथापि माता पिता मात्र मुलांच्या भविष्याच्या चिंतेमुळे सतत काळजीत असत. त्यांना वाटे की ब्राह्मणाच्या मुलांच्या मुंजी व्हायला हव्यातच की, जर तो संस्कार झाला नाही तर काय उपयोग? धर्माचार्यांचा निर्णय तर ठाम होता. त्यांचे म्हणणे होते की आश्रम भ्रष्ट व्यक्ती तर अपराधी असतेच, परंतु त्यांचे आप्तवर्ग व संततीही शिक्षेस पात्र असते. त्यामुळे त्यांच्यावर कोणत्याही तऱ्हेचे संस्कार करता येणार नाहीत. परंतु सामाजिक परिस्थिती जेव्हा अधिकाधिक बिकट होत चालली तेव्हा पंतांनी पत्नी व मुलांना सोबत घेतले आणि श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वराची वाट धरली. तिथे न्याय मिळावा याकरिता त्यांनी देवांच्या पायांशी संकल्पपूर्वक अनुष्ठान मांडले. ते रोज ब्रह्ममुहूर्तावर उठून कुशावर्त तीर्थावर स्नानसंध्या करीत. नंतर रुक्मिणीबाई आणि मुलांसह रुद्रसुक्ताची आवर्तने करीत ब्रह्मगिरी भोवती प्रदक्षिणा घालीत असे.